नमस्कार, आज आपण बनवतोय basundi. बघून काय वाटतंय, खीर आहे का? नाही नाही, ही खीर नाही आहे, ही आहे basundi. ही basundi एवढी टेस्टी आणि मस्त आहे ना की घरातील सर्वांनाच, अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणार आहे. पण ही शुगरवाले जे पेशंट्स असतात ना त्यांना जास्त द्यायची नाही आहे, ही बाकीचे सगळेच खाऊ शकतात. यामध्ये आपण वापरतोय सीताफळ. सीताफळाची basundi आज आपण बघणार आहोत. season आता संपत आलाय, मग season संपून जाण्याच्या अगोदर, सीताफळ भेटायचं बंद होण्या अगोदरच आज आपण बनवणार आहोत सीताफळ basundi. यासाठी मी 1 लिटर दुधाचा वापर केलेला आहे. दूध कढईमध्ये घालून घेताना पहिले थोडंसं पाणी घालून घ्यायचे, जेणेकरून आपण जी कढई वापरणार आहोत ती तळ धरणार नाही. मग ते दूध उकळायला आटायला ठेवून द्यायचे, तोवर आपण सीताफळ सोलून घेणार आहोत. सीताफळ सोलून घेताना त्याच्या बिया काढणं म्हणजे खूप मोठं जिकिरीचं काम, बरोबर की नाही? यासाठी आपण वापरणार आहोत एक छोटीशी ट्रिक. यामध्ये काय करायचं आहे, आपण जो कांदा कटर असतो ना तो घ्यायचा आहे आणि त्याने आपण हे सीताफळ बारीक करून घेणार आहोत. सीताफळामध्ये ज्या बिया असतात त्या वेगळ्या करताना खूपच मुश्किल होते, म्हणून मग जर कटरचा वापर केला तर ती फटाफट बिया वेगळ्या करून देतात. जर समजा तुमच्याकडे हा कटर नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आपण जी नेहमी पुरण गाळण्यासाठी जी चाळणी घेतो ना ती चाळणी घ्यायची आहे आणि त्यावर चमच्याने किंवा मग मोठी पळी जी असते आपली भाजी वाढण्याची ती घ्यायची आहे. ती थोडीशी स्मॅश केली की मग आपल्या सीताफळाच्या बिया अगदी बाजूला होऊन जातात आणि जो पल्प आहे तो गाळणीतून खाली गळतो. पुरण जसं करतो ना आपण सेम त्या प्रकारे करायचं आहे, ठीक आहे. बरं, सीताफळाच्या बिया काढताना सीताफळ खाण्याचा मोह होऊच शकतो, मी ते समजू शकते, ते तुम्ही खाऊ पण शकता, नो प्रॉब्लेम. पण त्याबरोबरच अजून एक काम करायचं आहे, ते म्हणजे आपण जे दूध उकळायला ठेवलेलं आहे ते अधनंमधनं थोडं थोडंसं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यावर जास्त साय तयार होणार नाही. कारण मी यामध्ये ऑलरेडी साय घातली आहे. साय घातल्यामुळे आपण जी basundi बनवणार आहोत ना तिला खूप जास्त क्रीमी टेक्स्चर येतो. जास्तच जर साय तयार झाली तर मग त्याच्या गुठळ्या लागू शकतात, म्हणून जास्त साय तयार होऊ द्यायची नाही आहे. सीताफळाचा पल्प आपला छान स्मॅश करून झालेला आहे. आता आपण एका बोलमध्ये काढून घ्यायचे सर्व आणि याच्या बिया वेगळ्या करून घ्यायच्यात. बिया वेगळ्या करून झाल्यानंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरलाही हा पल्प थोडासा फिरवून घेऊ शकता, पण जास्त नाही फिरवायचा आहे, त्याचा आपल्याला ज्यूस नाही बनवायचा आहे, थोडासा आपल्याला रवाळच हवा आहे, म्हणून मग पल्स मोडवर 1-2 वेळा आपण फिरवून घ्यायचा आहे. मी डायरेक्टली स्मॅशरमध्येच चॉप करून घेतलेला आहे, तो अगदी छान तयार झाला होता, तो तुम्ही पुढे बघू शकता. बरं, आता दूध आपलं छान आटलेलं आहे, जास्त साय तयार झालेली नाही आहे त्यामध्ये, तुम्ही बघू शकता.
1 लिटर दुधाचं अर्ध दूध म्हणजे अर्धा लिटर दूध राहिलं की मग आपण यामध्ये घालून घेणार आहोत सीताफळाचा पल्प. सीताफळाचा पल्प घातल्यानंतर जास्त वेळ आपल्याला cooking करायचं नाही आहे, अगदी 3 ते 4 मिनिटच आपण हे cooking करून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटामध्ये आपलं सीताफळ छान शिजतं. आता सीताफळाला स्वतःची खूप छान अशी गोडी असते. शिवाय आपण 1 लिटर दुधाचं अर्धा लिटर दूध केले म्हणजे दूधही गोड, सीताफळही गोड, त्यामुळे जास्त साखर नको आहे आपल्याला यामध्ये. मी अगदी 2च चमचे साखर घातली आहे. साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार घालून घेऊ शकता. या बासुंदीमध्ये मी टेस्ट मेकर म्हणून वेलची पूड वापरलेली नाही आहे, कारण श्रावणीला बिना वेलची पूडचीच basundi खायला खूप जास्त आवडते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेलची पूड घालून घेऊ शकता. आपली basundi खाण्यासाठी अगदी तयार आहे, पण basundi थंडच खायला मस्त लागते, बरोबर? तुम्हाला हवं असेल तर रात्री बनवून सकाळी खाऊ शकता किंवा अगदी लगेच खायची असेल तर फ्रीझरमध्ये 10 मिनिटांसाठी ठेवायची आहे आणि मग काय, basundi आपली खाण्यासाठी तयार आहे. अशाच साध्या रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.